नमस्कार, मी अक्षता पवार. आपण पाहताय मुंबई आउटलुक. दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा राज्यात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. पुढील काही दिवस महाराष्ट्रासाठी अतिशय महत्वाचे असणार आहेत. हवामान जिल्ह्यानं तब्बल बावीस जिल्ह्यांना रेड अलर्ट जाहीर केलाय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे वारे पश्चिम दिशेने वाहू लागल्यानं संपूर्ण महाराष्ट्रात याचा परिणाम होणार असल्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली. दोन दिवसांपूर्वी पूरस्थिती झालेल्या सोलापूर, धाराशिव, जालना आणि लातूरमध्ये पुढील दोन दिवस अतिशय मुसळधार आणि आज आणि उद्या मराठवाड्यासह राज्यात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर रोजी राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पुणे वेधशाळेने वर्तवली आहे. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्याला आज आणि उद्या असे दोन दिवस रेड अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यातील कोणत्या ठिकाणी जास्त पाऊस पडतोय त्यावर एक आपण नजर टाकूयात. सातारा शहरासह पूर्व आणि पश्चिम भागातील सर्वच तालुक्यांमध्ये रात्रीपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. तर साताऱ्यातील रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळतंय. ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. सतत पडणाऱ्या या पावसामुळे जिल्ह्यातील धरणांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. जिल्ह्यातील सर्वच धरणं नव्याण्णव टक्के भरल्याचं सांगण्यात येते. तर पुन्हा पावसाचा जोर वाढल्यास धरणांमधून विसर्ग सुरू करण्यात येणार असल्याची माहिती धरण प्रशासनाकडून देण्यात आली आहे. सकाळपासूनच पावसाची संततधारा सुरू असल्यानं जनजीवन हे पूर्णपणे विस्कळीत झालंय. तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार सातारा जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडतोय. मान खटाव सारख्या दुष्काळी भागात देखील तुफान पावसाची नोंद करण्यात आली आहे. डोंगर माथ्यावर मुसळधार पाऊस सुरू आहे. तर महाबळेश्वर, पाचगणी, कास पठार, तापोळा परिसरात मोठा पाऊस पडतोय. सध्या धरणांची पाणी पातळी शंभर टक्के झाल्यामुळे प्रशासनाच्या माध्यमातून नदीपात्रांमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येणार असल्याचा इशारा ग्रामस्थांना आणि नागरिकांना देखील देण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील राजाराम बंधारा येथे देखील सकाळी आठ वाजल्याच्या सुमारास तेरा फूट नऊ इंचावरती पंचगंगा नदीची पाणी पातळी पोहोचली होती. त्यामुळे रुई आणि इचलकरंजी असे दोन बंधारे पाण्याखाली गेले. तर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. भारतीय हवामान खात्यानं पुढील तीन दिवसांसाठी घाटमाथ्यावरती ऑरेंज अलर्ट जारी केला असून इतर भागांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलाय. तर गगनबावडा तालुक्यातील करुळ घाटात शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता दरड कोसळल्यामुळे वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली होती. स्थानिक प्रशासन आणि यंत्रणांनी तातडीनं दरड हटवून वाहतूक सुरळीत केली. मात्र रस्त्यावर आलेल्या चिखल मातीमुळे वाहनांची गती मंदावली.
घाटमाथ्यावर आता वाहन चालकांना सावधगिरी बाळगावी लागणार आहे. तर ठाण्यात सुद्धा पहाटेपासून मुसळधार पाऊस पडतोय. हवामान विभागानं ठाणे, मुंबई यासोबतच नवी मुंबईचा जो भाग आहे त्याला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. सध्या पावसाचा जोर काही प्रमाणात कमी झाला असला तरी देखील सखल भागांमध्ये पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. वंदना डेपो परिसर आणि तलाव पाळीचा परिसर हा जलमय झालाय. साचलेल्या पाण्याचा निचरा करण्यासाठी प्रशासनाकडून पंपाच्या सहाय्यानं काम सुरू आहे. ठाणेकरांना या पाण्यातूनच वाट सध्या काढावी लागते. पहाटे साडेपाच ते साधारणपणे सात वाजेपर्यंत ठाणे शहरात मुसळधार पाऊस कोसळत होता, त्यामुळे हे सखल भागांमध्ये पाणी साचलेलं होतं. तर दुसरीकडे महाराष्ट्रात देखील मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. बीड जिल्ह्यात तीन दिवसांच्या विश्रांतीनंतर मध्यरात्रीपासून पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झाली. यामुळे जिल्ह्यातील गोदावरी, सिंदखेडा, पितसरा या प्रमुख नद्या पुन्हा मोठ्या प्रवाहित झाल्या आहेत. तर नद्यांमधील पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. बीड शहरातून वाहणाऱ्या बितसरा नदीनं रौद्र रूप धारण केलंय. खरीप पिकांचं आधीच मोठं नुकसान झालं होतं, तर पुढील दोन दिवसही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. यामुळे शेती आणि जनजीवनावरती याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यातील सर्व शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली. लातूर जिल्ह्याला हवामान विभागानं आज रेड अलर्ट दिलाय. त्यामुळं जिल्ह्यातील सर्व शाळांना जिल्हाधिकारी यांच्या आदेशानं सुट्टी जाहीर करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं हा निर्णय घेण्यात आला होता. तर जिल्ह्याला रेड अलर्ट असल्यानं नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा देखील जिल्हा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आला. दरम्यान रात्रीपासूनच जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळतोय. आज दिवसभर जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आला. परभणी जिल्ह्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय. या पावसामुळे जिल्ह्यातील नदी नाले पुन्हा एकदा भरून वाहत आहेत. पावसामुळे उरल्या सुरल्या पिकाची माती होण्याची भीती निर्माण झाली आहे. तर शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान होण्याची शक्यता असून यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडण्याची भीती व्यक्त होतीये. प्रशासनानं यावर तातडीनं लक्ष देण्याची मागणी होतीये. धाराशिव जिल्ह्यात हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार रात्रीच पावसाला सुरुवात झाल्यामुळे रात्रभर पावसाचा जोर पाहायला मिळाला. शहरातील बस स्थानक सखल भागांमध्ये पाणी साचलं, तर पावसामुळे सर्व शाळांना देखील सुट्टी देण्यात आली आहे. तेरणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून काही गावांचा संपर्क तुटलाय. तर काढणीला आलेल्या सोयाबीन पिकाला याचा सर्वाधिक फटका बसलाय. आधीच महापुराचा विळखा, त्यात काढणीला आलेलं सोयाबीन पावसामुळे काढावं का असा प्रश्नच आता शेतकऱ्यांसमोर उपस्थित झालाय. सोलापूरमध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. सोलापूर जिल्ह्यात देखील हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलाय. सोलापुरात पुन्हा महापूर येण्याची शक्यता वर्तवली जाते. दक्षिण सोलापूर तालुक्यात आज पहाटेपासून सुरू असणाऱ्या जोरदार पावसामुळे उळे कासेगाव पूल पुन्हा पाण्याखाली गेला. तर उळे कासेगाव पूल पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक बंद झाली. कासेगावचा संपर्क तुटला. उळे कासेगाव पुलावरून पाण्याचा प्रवाह जोरदार वाहत असल्यानं पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मागील अनेक दिवसांपासून मुळे कासेगाव या पुलाची उंची वाढवावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली होती.